गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार सर्व भक्तमंडळींना. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. सद्गुरू रामकृष्ण क्षीरसागर महाराज म्हणजेच परमपूज्य रामकृष्ण सरस्वती महाराज यांच्या गुणवैशिष्ट्यानुसार भक्तांना जे आलेले अनुभव कथन करण्याकरता मी व्हिडिओ चॅनल गेल्या गुरुपौर्णिमेला सुरू केलेला आहे आणि त्याचे आतापर्यंत 14 व्हिडिओ पडलेले आहेत. आता पुढचे जे काही व्हिडिओ मी सारखा अनुभव कथन करणार आहे, त्याची बरेच लोकांचे अनुभव माझ्याकडे एकत्रित झालेले आहेत, ते मला सांगायला त्याचा अभ्यास करायला वेळ लागतोच आहे, तर ते मी करतोच आहे. पण आत्ता एक मी असा विचार केला की आता मी तुम्हाला सद्गुरूंच्या स्वरूपाची एक ओळख करून द्यावं असं एक मला वाटायला लागलेलं आहे. मध्यंतरी गुरुस्वरूप ओळखावे असा एक मी लेखच आमच्या नगरचे श्री दत्त देवस्थान ट्रस्टतर्फे जे प्रकाशन केलं जातं, तर जे त्रैमासिक आहे त्या त्रैमासिकामध्ये मला वाटतं फेब्रुवारी 2008मध्ये त्या संदर्भातला माझा एक लेख प्रसिद्ध झाला होता, गुरुस्वरूप ओळखावे. आता या ठिकाणी गुरुस्वरूप ओळखावे म्हणजे ही काय कल्पना आहे, तर आपल्याला समाजामध्ये अनेक प्रकारच्या विभूती होऊन गेलेल्या आहेत, अनेक प्रकारचे संत होऊन गेलेले आहेत, पण त्यातले गुरुस्वरूपाचे किती आहेत हा एक प्रश्न पडतो. मग गुरु म्हणजे काय? आता हे मी मागे आपल्याशी बोललेलो आहे, कारण मी माझ्या सद्गुरूंना मोक्षगुरू असं संबोधतो आहे, तर मोक्षगुरू या विषयाचाही मी तुमच्याशी उहापोह केलेला आहे, तेव्हा आता तो मी विषय सांगत नाही. पण परमपूजनीय रामकृष्ण सरस्वती महाराज म्हणजेच रामकृष्ण क्षीरसागर महाराज ह्यांचं जे काही कार्य नगरमध्ये उभं राहिलेलं आहे, तर त्याची सुरुवात त्यांच्या वयाच्या 7व्या वर्षापासून झालेली आहे. मागे मी सांगितलं 7व्या वर्षात त्यांना भगवंताचा दृष्टांत झालेला आहे, भगवंताचं दर्शन झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांचे सद्गुरू म्हणजेच दत्त महाराज म्हणजेच गाणगापूरचे स्वामी नरसिंह सरस्वती महाराज यांनी त्यांना गाणगापूरमध्ये प्रत्यक्ष बोलवून देहस्वरूपात त्यांचं दर्शन दिलेलं आहे, असा उल्लेखही मी मागे केलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्यांना काही कार्य सोपवलेली होती, ती कार्य त्यांनी पूर्ण करण्यास सुरुवात केलेली आहे. आता या ठिकाणी मी सद्गुरूंवर 2007 साली एक काव्य, मी म्हणजे त्याला मी काव्य म्हणतो बरं का, तुम्ही काव्य म्हणा असं मला आग्रह नाही, ते स्तवन आहे. म्हणजे <clears throat> साधारणपणे त्याला गेयता यावी आणि रोजच्या रोज ते आपल्याला कोणालाही गुणगुणता यावं, म्हणता यावं या पद्धतीने एक स्तवन त्याला म्हणतात, स्तोत्र टाईप ते आहे. पण हे याचं वैशिष्ट्य असं आहे, हे जे स्तवन मी 2007 सालच्या मला वाटतं श्रावण भाद्रपद महिन्यात ते तरी ते माझ्याकडनं तयार झालेलं आहे. कदाचित श्रावण महिन्यातच झालेलं आहे, आताही श्रावण महिना आपला होऊन गेलेला आहे नुकताच. आणि ते जे मला स्तवन सुचलं आहे त्याची एक बॅकग्राऊंड होती, त्याची पार्श्वभूमी होती, ती तुम्हाला सांगणार आहे. हे स्तवन, या स्तवनातली पहिलं जे ध्रुवपद आहे ते आहे उठा उठा हो, उठा उठा हो गुरुराया रामराया विश्वजी पुकारे तुम्हा खेळावया. हे ध्रुवपद आहे. सद्गुरू आम्हाला, मी सद्गुरूंच्या सहवासात जवळजवळ 63-64 सालापासून आहे. माझ्या वयाच्या 13व्या-14व्या वर्षापासून मी त्यांच्या सहवासात आहे. आणि मला जसं कळायला लागलं, साधारणपणे मी मॅट्रिक झाल्यावर लगेच नोकरीला लागलो आणि काही दिवस माझं नगरमध्ये वास्तव्य होतं. तर त्या या सगळ्या याच्यात 70 सालाच्या आधीपासनं आमचे सद्गुरू आम्हाला काही वेळेस सांगायचे की 2007 साल हे माझ्या आयुष्यात म्हणजे त्यांच्या आयुष्यात फार महत्त्वाचं आहे. 2007 साल महत्त्वाचं आहे असं सद्गुरू सांगायचे. मी युवकच होतो, त्यामुळे यातली काही या विषयातलं काही गांभीर्य वगैरे आम्हाला नव्हतं. त्यामुळे त्याचं काही गांभीर्य आम्हाला तेव्हा कळलं अशातला काही भाग नव्हता. पण एक मात्र आम्हाला कळत होतं की सद्गुरू 2007 सालापर्यंत आपल्यासोबत आहेत, हे एक त्याने आपल्याला आश्वस्त केलं आहे असं आम्ही म्हणतो. आणि मी मागे सांगितलं, आमच्या सद्गुरूंकडे जी भक्तमंडळी जमा झाली होती ती सगळी प्रपंचवाईक होती. अर्थार्थी जे भक्त असतात म्हणजे त्यांच्या प्रपंचातल्या अडचणी दूर होण्याकरता ते या सद्गुरू चरणाजवळ आलेले असतात. मी देखील त्यातलाच आहे, मी काही मोठा ज्ञानी पुरुष आहे अशातला काही भाग नाही. आणि अशी भक्तमंडळी इथे आलेले असल्यामुळे आम्हाला असं वाटायला लागलं की 2007 साल आपली चिंता नाही, कारण आपले सद्गुरू आपल्यासोबत आहेत, महाराज आहेत, महाराज सगळं करतील आपलं, अशी खात्री होती. आणि त्या पद्धतीने ते चालू होतं. 2007 सालचं महत्त्व काय आहे हे आम्हाला तेव्हा काही कळलं नाही. सद्गुरूंना जो साक्षात्कार झाला आहे, दर्शन झाले सद्गुरू, त्यांच्या सद्गुरूंचं देवस्वरूपात, त्यानंतर त्यांनी त्यांना 25 वर्ष हे काही बोलू नकोस, गप्प राहा असं सांगितलंय. त्याच्यानंतर वेदविद्या संवर्धनाचं काम हाती घे म्हणून सांगितलंय. त्याच्यानंतर नगरमध्ये एक दत्तात्रय निवास असं एक सद्गुरूंसाठी आपण आश्रम बांधला. त्या आश्रमाला लागून एक जागा मिळाली, तिथं वेदविद्या संवर्धनाकरता एक पाठशाळा उभी करण्याकरता आपण वेदांत नावाची इमारत त्या ठिकाणी उभी केली. पुढच्या बाजूला लक्ष्मी मंडप झाला. आणि त्याच्यानंतर त्या वेदांत बिल्डिंगच्या पाठीमागे जवळ आम्हाला 2-2.5 एकर जागा ही दत्तदेवस्थानला मिळाली. आणि त्यामध्ये मग सद्गुरूंनी नंतर दत्तक्षेत्र उभारण्याचा संकल्प केला. माझे सद्गुरू हे सत्यसंकल्प असल्यामुळे त्यांनी केलेला संकल्प प्रत्यक्षात घेणार याची आम्हाला सगळ्यांना खात्री होतीच. आणि सद्गुरूंनी त्यांच्या हयातीत मलाच असं सांगितलं आहे की प्रमोद, या ठिकाणी मी आज तुमच्यापुढे उभा आहे, तुम्ही जे काही मागताय ते मी देतोय, पण तुमच्या पुढच्या पिढीकरता माझा देह उपलब्ध राहणार नाही, त्यामुळे मी इथं अधिष्ठान ठेवतोय आणि या अधिष्ठानामध्ये मी माझी शक्ती ठेवणार आहे. आणि पुढच्या वाक्यात मात्र ते म्हणले की मी कुठे जाणार आहे, मी इथेच राहणार आहे, मी इथेच राहणार आहे. आता हा जो परिसर आहे दत्तात्रय निवास ते दत्तक्षेत्र 2-2.5 एकरचा परिसर आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी याच परिसरात राहणार आहे, म्हणजे इथेच राहणार आहे. आणि पुढच्या योजना आपल्या कोणाला माहीत नसतात, पण अचानकपणे सद्गुरूंच्या तब्येतीत थोडा चढ उतार होत होते आणि काही कारणास्तव त्यांना ते देह 99 साली ठेवावा लागला. 99 साली देह ठेवला तोपर्यंत दत्तात्रय मंदिराची उभारणी झालेली नव्हती. ती जी जागा घेतलेली होती त्या जागेबद्दल काही समस्या होत्या, त्याची मोजणी होत नव्हती, त्याचं येणे होत नव्हतं, या सगळ्या अडचणी होत्या. आणि सद्गुरूंचं एक वैशिष्ट्य असं होतं की सद्गुरूंनी आम्हाला सांगितलं होतं की सर्व कायदेशीर गोष्टी पूर्ण केल्यानंतरच इमारत बांधायची, मंदिर बांधायचं. आपल्याकडे भक्त आहेत, आपल्याकडे अधिकार आहे, म्हणून आपण नियम तोडून, कायदा मोडून काहीही करायचं नाही, या सद्गुरूंच्या सूचना होत्या.
थोडा वेळ लागेल पण लागू दे म्हणे. आणि अशा ह्याच्यात 99 साली सद्गुरूंनी देह ठेवला आणि आमच्या सर्व भक्तांच्या पुढे एक प्रश्न उद्भवला किंवा 2007 साल असं सद्गुरू सांगायचे, मग अचानक असं कसं काय झालं? 2007 साल तर सांगितलं होतं त्यांनी, मग असं कसं काय झालं? तर आम्ही सामान्य भक्त असल्यामुळे आम्ही म्हटलं असं कसं काय झालं? अर्थात त्यावेळेस तो विचार मनात येऊन गेला, पण सांगायचं कारण म्हणजे बरोबर 2007 साली या दत्तात्रय म्हणजे सद्गुरूंच्या देह विसर्जनानंतर त्या जागेची मोजणी, त्या जागेचं येणे हे सर्व सरकारी पातळीवरून एक वर्षाच्या सुटलं. आणि त्याच्यानंतर मला वाटतं 99 साली त्यांनी देह ठेवला आहे. 2000च्या नंतर त्याच्या बांधकामाला सुरुवात झाली आणि 2007 साली बांधकाम अंतिम टप्प्यात आलेलं असताना त्याची प्राणप्रतिष्ठा सोहळा करण्यात आला आणि तिथे दत्तात्रय मंदिराची उभारणी झाली. शृंगेरीचे पीठाधीश भारती तीर्थ स्वामी हे शंकराचार्य त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याकरता इथं आलेले होते. आता हे सगळं उत्सव सुरू होता. मी देखील 8 दिवस त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात भाग घेतला होता. आणि मला असं राहून राहून वाटत होतं की सद्गुरूंनी जे सांगितलं की 2007 साल माझ्या आयुष्यात महत्त्वाचं आहे, ते या दृष्टीने महत्त्वाचं आहे. म्हणजे वेदविद्येचं संवर्धन हे जसं त्यांनी कार्य केलं, सर्व समाजातल्या घटकांना अवतरणिका पठणाचं त्यांनी जी परवानगी दिली आणि दत्तात्रयांच्या मंदिराची जी उभारणी केली हे देखील त्यांचं अंगीभूत कार्य होतं असं तिथं मला वाटायला लागलं. आणि मग 2007 साली काय होणार होतं, तर 2007 साली हे मंदिर होणार होतं. आणि नुसतंच मंदिर होणार नाही, त्या मंदिरात जी दत्तात्रयांची मूर्ती आपण प्राणप्रतिष्ठा करणार आहोत त्या मूर्तीमध्ये माझे सद्गुरू त्या ठिकाणी शाश्वत उभे राहणार आहेत असा त्याचा एक मी अर्थ घेतला. कारण 70 सालाच्या आधीपासून ते 2007 सालचं महत्त्व सांगत होते. मला बोलायला काय हरकत नाही, पण 70 सालच्या आधी जर मला त्यांनी सांगितलं असतं की प्रमोद, अरे मी मोठं इथं मंदिर उभं करणार आहे बरं का, ते 2007 साली त्याचं प्राणप्रतिष्ठा होईल, त्यांना आवश्यकता होतं ते सांगितलं असतं मला. पण मित्रांनो, त्या दिवशी मी गुरुदेवांची माफी मागून हे शब्द बोलतोय बरं का, की माझ्यासारख्या भक्तांनी त्यांना वेड्यात काढलं असतं. ते म्हणले हे 10 बाय त्याच्या खोलीत राहतात, हे काय मंदिराच्या गोष्टी करतायत. आपण सामान्य लोक, आपल्याला कळतंय ते, कारण सामान्य जनता अशीच असते. हे जे संत मंडळी असतात, हे जे अवतारी पुरुष असतात, यांची महती त्यांना त्यांच्या आयुष्यात कधी, त्यांच्या जीवित काळात कधी कळत नाही लोकांना.
आणि मला राहून राहून त्या ह्याच्यात असं वाटत होतं की सद्गुरूंनी 2007 साल महत्त्वाचं आहे सांगितलं होतं, जरी प्रत्यक्ष मंदिर असा उल्लेख केला नव्हता तर त्यांच्या आयुष्यातली महत्त्वाची गोष्ट काय ती असू शकते. तर हे त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात जाहीरपणे सांगावं. दत्त म्हणजे आमच्या दत्त देवस्थानचे जे व्यवस्थापक मंडळी आहेत त्यांनी सांगावं. तसं मी एक दोन लोकांशी बोललो, पण त्या मंडळींना तो काही मुद्दा फारसा भावला नाही. पण हे जे शृंगेरी पीठाधीश भारती तीर्थ स्वामी आले होते त्यांनी मात्र तिथं जाहीर केलं. आमच्या सद्गुरूंना ते ब्रह्मचारीजी म्हणायचे, तर म्हणले दत्तात्रयांचं जे भव्य दिव्य मंदिर तुम्हाला आता इथं उभं दिसतंय ते केवळ केवळ ब्रह्मचारीजींच्या संकल्पनामुळे झालेलं आहे. त्यांनीच हा संकल्प केला आहे, ते सत्य संकल्प आहेत. त्यामुळे भारतात एवढं कुठेही दत्तात्रयांचं एवढं मोठं मंदिर नाही, एवढं मंदिर या ठिकाणी उभारलं गेलंय हे शंकराचार्यांनी सांगितलं होतं. तो प्राणप्रतिष्ठा सोहळा संपला, मी पुण्याला आलो. पण एक मनात सल होती की 2007 सालचं महत्त्व हे कोणतरी तिथे सांगायला पाहिजे होतं. आणि एक दिवशी श्रावण महिन्यात मी आता बोललो तुम्हाला, चिंचवडून ऑफिसला जायला निघालो बसने जात होतो मी. आणि काय असेल ते असो, माझ्या विचार करता करता शब्द उमटले, उठा उठा हो गुरुराया रामराया, विश्वची पुकारे तुम्हा खेळा. आणि काय झालं कोण ठाऊक, मला हे आठवल्यानंतर मला पुढची काही वाक्य पटापट आठवायला लागली. आणि साधारण 20 ते 25 मिनिटात माझं हे 7 कडव्याचं स्तवन माझं लिहून झालं. बॅगमध्ये पेपर पण नव्हता. खरं म्हणजे आम्ही कारकून मंडळी आहोत, आमच्या ह्याच्यात पेपर पाहिजेत, पण नव्हताच पेपर दिवशी. टेलिफोनचं बिल आलेलं होतं, त्या टेलिफोनच्या बिलाचा लिफाफा होता, त्याच्यावर सगळं मी खरडून काढलं आणि ऑफिसमध्ये गेलो. त्यावेळेस या ऑफिसमध्ये सद्गुरूंची प्रतिमा ठेवलेली होती आणि त्या प्रतिमेपुढे त्याने वाचून दाखवलं. आणि मग माझ्या लक्षात आलं आज काहीतरी विचित्र घडले. हे जे सद्गुरूंच्याबद्दल मी जे काही स्तवन लिहिलं आहे हे एक वेगळंच आहे. आणि त्यातनं मग मला ते जे शब्द उमटले, उठा उठा हो गुरुराया रामराया, विश्वजी पुकारे तुम्हा खेळावया.
आता या ठिकाणी हे जे मी वाक्य म्हटलं आणि त्याच्यामुळे ते सुरू झालं, पुढची जी त्यातले जी कंटेंट्स आहेत ते मी प्रत्येक काव्य तुम्हाला प्रत्येक कडवं सांगणारच आहे आणि त्याच्यावर मी मल्लीनाथी देखील करणार आहे. आता हे 20 आणि 25 मिनिटात माझ्यासारख्या सामान्य माणसाकडनं, ज्याला काव्य, व्याकरण, वृत्त याचं ज्ञान नाही आहे, अशा माणसाकडनं काहीतरी लिहिलं जावं, हा एक दैवी संकेत आहे, हा गुरुदेवांचे आशीर्वाद आहेत. किंबहुना मी ते केलेलंच नाही, इदम न मम, हे त्यांनीच माझ्याकडनं करवून घेतलेलं आहे. हे थोडक्यात एक या 7-8 कडव्यात सद्गुरूंच्या कार्याचं त्या ठिकाणी वर्णनच आलेलं आहे. त्या ठिकाणी आता इथे उठा उठा हो गुरुराया रामराया विश्वजी पुकारे तुम्हा क्या म्हण. या ठिकाणी आमचे सद्गुरू हे श्रीगुरु पदावर बसलेले आहेत आणि विश्वचालक आहेत ते, त्रिभुवन चालक आहेत ते, विश्वचालक आहेत. या ठिकाणी हा जो काही सुरुवात झालेली आहे या ठिकाणी रायतळे गावी हे बाळ जन्माला आलं आणि त्याच दिवशी या ईश्वराने इथे एक खेळ सुरू केला. ईश्वरही तोच, ईश्वरही तोच आणि आमचे सद्गुरूही तेच स्वरूप आहे. आणि या ठिकाणी मला त्यामुळे या विश्वाचा जो चालक आहे, मालक आहे, त्याला तुम्ही काही म्हणा, ही शक्ती आदिमातेच्या स्वरूपातली असो काय अथवा भगवान शंकराच्या स्वरूपातली असेल, दत्तवारांच्या स्वरूपातली असेल, तिने अंबिका नगरात हजर झाली होती. आणि ज्या क्षणी त्यांचा जन्म झाला त्या क्षणी सर्व शक्तिमान परमेश्वरही या नगरीत दाखल झाला होता आणि त्या ठिकाणी एक विचित्र विश्वनिर्मात्याने खेळ सुरू केला होता आणि म्हणून मला ते शब्द सुचले. आमच्या मागे मी बोललो जे भिकोण्णा खासनीस यांनी रामराय महात्मा नावाचं जे एक पोथी लिहिलेली आहे, त्या पोथीमध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की सद्गुरूंच्या बालपणातच त्या ठिकाणी अनेक देवता त्या ठिकाणी हजर झाल्या होत्या. त्या ठिकाणी कोल्हापूरची अंबामाता आलेली होती, कोल्हापूरची अंबा महालक्ष्मी अंबाबाई, जेजुरीचा खंडेराया, साक्षात भगवान श्री दत्तात्रय या देवता गुरुदेवांच्या बालपणीच त्यांच्या ठिकाणी अवतीर्ण झालेल्या होत्या. आणि त्यांचा त्या क्षीरसागर कुटुंबाच्या देवात त्यांचा समावेश त्यावेळेस करण्यात आला. हे बालक जन्माला आल्यानंतर हे सगळं झालेलं आहे. हा एक सांकेतिक भाग आहे. ही एक ईश्वरी शक्ती या ठिकाणी निर्माण झालेली आहे ह्याचे ते दाखले होते. आणि त्या ठिकाणी विश्वनिर्मात्याने हा एक खेळ सुरू केला होता आणि म्हणून शब्द उमटले, उठा उठा हो गुरुराया रामराया विश्वही पुकारे तुम्हा काय. तर या ठिकाणी आमच्या गुरुदेवांना आम्ही उठा उठा हे म्हटलंय. खरं म्हणजे प्रत्यक्ष त्यांच्या जीवनकाळात सेवेकरांना त्यांना कधी हाक मारावी लागली, उठा 4 वाजले गजर झाला, 5 वाजले गजर झाला, 3 वाजले गजर, असं काही सांगावं लागलं नाही. त्यांचं जे ब्राह्ममुहूर्तावर त्यांची जी उठण्याची वेळ होती त्यावेळेस ते उठत असत, त्यांच्या जी काही साधना असेल ती करत असत. पहाटेच त्यांचं स्नान संध्या स्नान वगैरे उठत असे, त्यानंतर त्यांचं पूजन, त्यानंतर त्यांचं सकाळचं पोथी वाचन आणि मग बैठकीचं सत्र हे चालूच असेल. आपले गुरुदेव हे विशिष्ट कार्य करायचं आहे हे ठरवून या ठिकाणी आलेले. जेव्हा परमात्मा या भूतलावर जन्म घेतो तेव्हा त्यालाही मानवी देहाच्या मर्यादा असतात. भगवान श्री रामचंद्र आणि श्रीकृष्ण अवतारात आपण त्यांचं मनुष्यत्व देखील पाहिले आणि त्यांचं अलौकिकत्व श्रेष्ठत्वही पाहिले. आमच्या गुरुदेवांच्या बाबतीत देखील तेच, त्यांचं मनुष्यत्व होतं आणि अलौकिक श्रेष्ठत्व पण होतं. त्याचे अनेक अनुभव मी तुम्हाला सांगतोय, इथून पुढेही सांगणार आहे. आता या ठिकाणी मगाशी मी म्हटलं की स्वतः सद्गुरूंनी कधीही आम्हाला त्यांना म्हणजे सेवेकरांना उठवावं लागेल नाही. आमचे जे नगरचे गुरुदेवांचे लहान म्हणजे माझ्या समकालीन जे सेवेकरी आहेत त्यांना माहिती आहे की आपल्याला कधी त्यांना उठवावं लागलेलं नाही, हाक मारावी लागलेली नाही. पण हे काव्य असल्यामुळे, स्तवन असल्यामुळे मी या ठिकाणी हे शब्द वापरलेले आहेत. आपल्या गुरुदेवांनी कधी स्वतःहून मी परमात्म्याचा अवतार आहे असं अजिबात आम्हाला कधी सांगितलेलं नाही. परंतु त्यांच्या आचरणातून, त्यांच्या व्यवहारातून, त्यांच्या तपश्चर्येतून, त्यांच्या मुखकमलावरील तेजातून, त्यांच्या सुमुखी हास्यातून, त्यांच्या मधुर वचनातून आणि प्रत्येकाने अनुभवलेल्या त्यांच्या कृपावर्षावातून त्यांच्या देहातील परमात्म स्वरूपाचा अनुभव आम्ही अनेकांनी घेतलेला आहे. आता मी सांगितलं, गुरुदेवांचा दिवस हा ब्राह्ममुहूर्तावर सुरू व्हायचा. त्यानंतर दिवसभर घड्याळ त्यांच्या हुकमावर चालतं का घड्याळाच्या हुकमावर गुरुदेव चालायचे हा आम्हाला संदेश पडत असे. काट्यावर काटा म्हणजे त्यावेळेस त्या गोष्टी घडल्याच पाहिजे अशी गुरुदेवांची आमच्याकडे शिस्त होती. त्याप्रमाणे दिवसात त्यांचं तिन्ही त्रिकाळ स्नान संध्या हे चालायचं आणि त्रिकाळ पूजा बैठका, दुपारची नैवेद्य, संध्याकाळची आरती ही ठराविक वेळ सुरू होणार, ठराविक वेळ संपणार. त्यात थोडी घाई झालेली त्यांना चालायची नाही. मला असं आठवतं आहे की 74-75च्या आसपास कधीतरी आम्ही आरती म्हणताना जरा घाई केली, त्यावेळेस आम्हाला गुरुदेवांनी ओरडा बसला होता, एवढी घाई कशाला करायची देवाची, काय कुठं लंडनला जायचं होतं का तुम्हाला, म्हणजे या पद्धतीने मला हे केलं होतं. म्हणजे तपश्चर्या ही कुठेतरी जंगलात जाऊन करावी काय लागते या संकल्पनेस त्यांनी पूर्ण आणि आहे त्याच ठिकाणी, आहे राहतो त्याच ठिकाणी तुम्ही तपश्चर्या करू शकता हा मार्ग त्यांनी आपणास दाखवला. वास्तविक त्यांच्यासाठी आवश्यक होतं का? नव्हतं. परंतु सामान्य जनांना गुरुभक्ती कशी करावी याचा धडा देण्यासाठी त्यांनी ही कठोर तपश्चर्या अंगीकारली आणि ती त्यांनी पूर्णही केली. या तपश्चर्येत साधकही तेच होते, साधकही तेच होते आणि साध्यही तेच होते. म्हणूनच या अंबिका नगरात हा खेळ जवळजवळ 65 वर्ष चालू होता. 65 वर्ष चालू होता. सद्गुरूंचं जे आयुष्य आहे त्या ह्यानी मी म्हटलेलं आहे आणि म्हणून मला ते ध्रुवपद सुचलं असावं असं मला वाटतं. पुढील व्हिडिओमध्ये मी बाकीचा खुलासा करणार आहे. गुरुस्वरूप ओळखावं आणि गुरुदेवांच्या कार्याचा थोडा आपल्याला ओळख करून द्यावी या अनुषंगाने मी हे सुरू केलेलं आहे. तर बाकीचं पुढच्या व्हिडिओत बोलणार आहे. श्री गुरुदेव दत्त.